अकोला शहरातील टिळक मार्ग परिसरात महापालिकेच्या ढिसाळ कारभारामुळे मोठा अनर्थ घडला आहे. भूमिगत गटाराचा एक भाग गेल्या अनेक महिन्यापासून उघडाच पडून होता. नागरिकांकडून वारंवार तक्रारी होऊनही प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले. आज सकाळपासून शहरात जोरदार पावसाला सुरुवात झाली. याच दरम्यान टिळक मार्गावरील खुल्या गटाराजवळून जाताना एका व्यक्तीचा तोल गेला आणि तो थेट गटारात कोसळला. पावसामुळे पाणी तुडुंब भरल्याने त्या इसमाचा काहीच पता लागलेला नाही. घटनेनंतर महापालिका प्रशासन आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे. मात्र महापालिकेच्या निष्काळजीपणामुळे एका निष्पाप जीवाला याचा फटका बसल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. नागरिकांचा सवाल आहे की वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाने गटाराचा भाग दुरुस्त केला नाही, त्याची जबाबदारी कोण घेणार? या घटनेमुळे पुन्हा एकदा अकोला महापालिकेच्या कारभारावर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे.
परिसरामध्ये आत्ताच थोड्या वेळ अर्धा तासापूर्वी माहिती मिळाली की एक व्यक्ती या मागच्या नालीमध्ये त्याचा तोल जाऊन पडला आहे आणि त्या नालीत वाहून गेला आहे. तर या ठिकाणी सर्व व्यवस्था केलेली आहे, शोध मोहीम सुरू आहे. त्याच्यात आपत्ती व्यवस्थापन आहे, महानगरपालिका आहे, तहसीलची माणसं आहेत आणि आपण काही प्रायव्हेट संस्थांना सुद्धा पाचारण केलेलं आहे. ते एक थोड्या वेळात ते पोहोचतील आणि ते शोध घेण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. आता जे प्रत्यक्षदर्शी पाहणारे आहेत ते म्हणतायत की तो दारू पिलेला होता, चालत येणाऱ्यांनी काही बघितलंय त्याला, परंतु आता मेडिकलमध्ये काही गोष्टी निष्पन्न होतील तर तो बॉडी मिळाली आपल्याला, त्या व्यक्तीची बॉडी जर मिळाली पाण्यामध्ये तर आपल्याला कळेल.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.